नाराज वगैरे नाही, बाहेर बोलायची चोरी झालीय. नाराजीबद्दलच्या वक्तव्यावर जयंत पाटलांचं स्पष्टीकरण. भाषणाचा रेफरन्स एकदा बघा. शक्तीपीठ रस्त्याच्या विरोधासाठीच्या मोर्चातलं ते भाषण होतं. जयंत पाटील यांनी भूमिका केली स्पष्ट. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची उमेदवारी मिळवून देण्याकरिता इच्छुक महिला उमेदवारांकडून दीड लाख रुपये घेतले, मात्र तिकीट मिळालं नाही आणि पैसेही परत न दिल्यानं युवक प्रदेश उपाध्यक्ष बालराज पाटील यांच्याविरोधात गुन्हा दाखल. कोकाटेंना शिक्षा दिली तर त्यांच्या विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पुन्हा घेण्याची वेळ येईल आणि जनतेचा पैसा खर्च होईल, नाशिक सत्र न्यायालयाचे निरीक्षण. फलटणच्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या स्थगितीवरून रणजित नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये वाद. मयत सभासदांच्या वारसाच्या नोंदी पूर्ण होईपर्यंत निवडणूक घेता येणार नाही, रणजित नाईक निंबाळकर यांचा पवित्रा. गाय आणि म्हशीच्या दूध दरामध्ये आजपासून दोन रुपयांनी वाढ. गाईचं दूध प्रति लिटर अठ्ठावन्न रुपये तर म्हशीचं दूध प्रति लिटर चौऱ्याहत्तर रुपयांवर. हवामान विभागाच्या माहितीनुसार येत्या काही दिवसात मुंबईच्या तापमानात वाढ होण्याची शक्यता. इतक्या लवकर उष्णतेची लाट येणं ही चिंतेची बाब. सोलापुरात तापमानाने पुन्हा उच्चांक गाठला. पारा एक्केचाळीस अंशावर. छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाचा तडाखा पाहता महानगरपालिकेतर्फे मेल्ट्रॉन हॉस्पिटल इथे पन्नास बेड्सचा उष्माघात कक्ष स्थापन. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. सोलापूरमध्ये वाढत्या उन्हामुळे सगळ्या प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याचे महानगरपालिका प्रशासनाचे आदेश. तापमानाचा पारा चाळीस पार झाल्यानं महापालिका प्रशासनाचा निर्णय. ऊसाचा उत्पादन खर्च कमी करून अधिक उत्पन्न आणि उत्पादन मिळावं यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा करावा यासाठी कार्यशाळेचं आयोजन. बारामतीमध्ये शरद पवारांच्या हस्ते कार्यशाळेचं उद्घाटन होणार. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत जामखेड इथे घेतली जाणार. स्पर्धेच्या मैदानाचा भूमिपूजन सोहळा आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.